नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आज निघालोय सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वालावल या ठिकाणी. गणपतीपुळ्यापासून वालावल हे ठिकाण सुमारे 200 किलोमीटर अंतरावर आहे आणि त्यासाठी आपल्याला अंदाजे 3 ते 3.5 तासांचा प्रवास करावा लागेल. आपला प्रवास गणपतीपुळ्यामधून जाकादेवी, निवळी, हातखंबा, पाली, लांजा, राजापूर, कणकवली, कुडाळ आणि कुडाळमधून सुमारे 15 किलोमीटरवर वालावल हे तीर्थक्षेत्र आहे. असा आपला आजचा प्रवास असेल. मित्रांनो, फायनली आपण 3.5 तासांचा प्रवास करून श्रीदेव लक्ष्मीनारायण मंदिरामध्ये पोहोचलोय आणि समोरच बघताय हे मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार आहे आणि त्यावर खूप सुंदर अशी कलाकृती केलेली आहे. हे मंदिर हेमाडपंथी वास्तुकलेचे उत्तम उदाहरण आहे. दाट वनराईमध्ये वसलेले वालावल गाव आणि मंदिरालगतच असलेला सुंदर आणि शांत तलाव यामुळे मंदिराची शोभा अजूनच खुलून दिसते. हे मंदिर सुमारे 700 ते 800 वर्षापूर्वीचं आहे असे जाणकार सांगतात. समोर बघताय हा मंदिराचा सभागृह आहे. हा सभा मंडप जो भजन, कीर्तन आणि दशावतारसाठी उत्सवादरम्यान वापरला जातो. प्रथम आपण श्री देव लक्ष्मीनारायणाचं मनोभावे दर्शन घेऊया आणि मंदिराबाबत इतर माहिती जाणून घेऊया. मंदिराचा मुख्य दरवाजा हा उंचीला कमी असून त्यावर अप्रतिम कमळांच्या फुलांचे कोरीव काम केलेले दिसते. गाभाऱ्याच्या प्रवेशद्वारावर श्रीदेव लक्ष्मीनारायणाची सुंदर अशी मूर्ती कोरलेली बघायला मिळते आणि समोरच आपल्याला अतिशय सुंदर आणि देखणी श्रीदेव लक्ष्मीनारायणाची मूर्तीचे दर्शन होतं. श्रीदेव नारायणाची मूर्ती 4 फूट उंच आहे. ती काळ्या पाषाणामध्ये घडवलेली आहे. या मूर्तीच्या उजव्या पायाजवळ लक्ष्मी व डाव्या पायाजवळ गरुड कोरलेले आहे. गाभाऱ्याच्या बाहेर दोन्ही बाजूंना दोन द्वारपाल आहेत. मंदिरामध्ये अतिशय सुंदर असे कोरीवकाम बघायला मिळते. विशेष म्हणजे मंदिरात लाकडामध्ये देवी देवतांचे सुंदर असे कोरीवकाम केलेले दिसते. मंदिरातील दगडी खांब नाजूकपणे कोरलेले आणि अद्वितीय आहे. तसेच प्रत्येक खांबाच्या मध्यावर देवादिकांच्या सुंदर मूर्ती कोरलेल्या बघायला मिळतात. हे देवस्थान जागृत असल्याचा तेथील लोकांचा अनुभव आहे. या मंदिराच्या गाभाऱ्यात पूर्वी सिंहनाद होत असल्याचे सांगतात.
हे मंदिर पूर्वाभिमुख असून याची रचना त्रिस्तरीय आहे. मुख्य देवळी पुरातन असून या मंदिराच्या बांधकामामध्ये पूर्णतः सागवान लाकडाचा वापर केलेला आहे. वालावल गावाचे 6व्या शतकातील नाव बल्लावल्ली असे होते. गावाला लागून असलेले दाट जंगलांनी वेढलेले डोंगरदऱ्या, गावाच्या उत्तरेकडून वाहणारी कर्ली नदी यामुळे प्राचीन काळापासून हे गाव एखाद्या वनदुर्गाप्रमाणे दुर्गम आहे. त्यामुळे प्राचीन काळापासून राजे राजवाडे या भागातील अधिकारी यांनी या गावचा आसरा घेतलेला आहे. 11व्या शतकामध्ये शिलाहार राजांचे या ठिकाणी वास्तव्य होते. या मंदिराचे बांधकाम 14व्या शतकात सूर्यभान आणि चंद्रभान प्रभुदेसाई या महापराक्रमी बंधूंनी केले. त्यांची स्मारके श्री लक्ष्मीनारायण मंदिरासमोरील दीपमाळांजवळ कल्याण पुरुष म्हणून उभी आहे. मंदिराच्या मागच्या बाजूला सुंदर आणि शांत तलाव सुद्धा आहे आणि त्या तलावामध्ये श्रीदेव लक्ष्मीनारायणाची सुंदर मूर्ती आहे. जेव्हा मोगलांनी गोवा मोहीम करायला सुरुवात केली तेव्हा पेरनेम गोव्यातील श्रीदेव लक्ष्मीनारायण यांची देव नरोबा म्हणून ओळखली जाणारी मूर्ती हलवण्याचा निर्णय घेतला. ही मूर्ती वालावल येथे हलवण्यात आली. नंतर हे सुंदर मंदिर विजयनगर राजवंशातील सूर्यभान आणि चंद्रभान प्रभुदेसाई या दोन बंधूंनी बांधले. स्थानिकांच्या मते मंदिरात असलेली घंटा पोर्तुगीज खलाशाकडून घेतली गेली आहे आणि फ्रेंचमध्ये कोरलेली आहे. या मंदिरामध्ये रामनवमीला उत्सव असतो आणि इथे 9 दिवस यात्रा असते. आणि विशेष म्हणजे वालावल गावची कोणतीही व्यक्ती पंढरपूरची वारी करत नाही असा या गावचा रिवाज आहे. मंदिराच्या परिसरामध्ये भक्तांना राहण्यासाठी भक्तनिवास सुद्धा बांधला आहे. या भक्तनिवासमध्ये चांगल्या सुखसोयी सुद्धा आहेत. कधी या मंदिरामध्ये याल त्यावेळेला या भक्तनिवासला नक्की भेट द्या. विशेष म्हणजे या ठिकाणी स्टे करून तुम्ही 30 ते 35 किलोमीटर अंतरावरील धार्मिक व पर्यटन स्थळांना भेट देऊ शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ इथेच थांबवतोय. हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद, काळजी घ्या.